शरद पवारांनी एक मोठी घोषणा केली आहे. अजित पवारांकडून वारंवार शरद पवार यांच्या वयाचा उल्लेख केला जातो. त्यावरच बोलताना शरद पवार यांनी आपली राजकीय कारकीर्द सांगितली आणि अजितदादांना उत्तर देताना दोन महत्त्वाची वाक्य ते बोलून गेले. पहा ते काय म्हणाले.
मी काय बोलायचं याच्यासंबंधी काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढणं हे त्यांना योग्य वाटत असेल तर ते करू शकतात. आता माझ्याच बाबतीत जर विचार करायचा झाला तर मी पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली आलो. Nineteen sixty seven till today, not even one day's break, continuously. कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल, त्या ठिकाणी मी काम करतो. आणि या सगळ्या काळामध्ये कधीही माझ्या सक्षमतेबद्दल, काम करण्याच्या पद्धतीबद्दल कधी विरोधकांनी सुद्धा फार विषय त्यांनी काढले नाही. आणि प्रश्न वयाचा आणि कार्यक्षमतेचा असेल तर अनेक लोकांच्याबद्दल मला सांगता येईल. साधी गोष्ट, Morarjibhai Desai Morarjibhai Desai at the age of eighty three he was a prime minister. कर्तबगार होते, काम करत होते, त्यांच्या मागे लोकांचं बहुमत होतं आणि त्यामुळं अशा गोष्टी काढण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही. तो मेरे साथियों को ये मालूम है कि मेरी राज्यसभा की टेन्योर ढाई साल के बाद ख़त्म होने वाली. मैंने पब्लिक स्टेटमेंट किया है कि इसके बाद मैं कॉन्टेस्ट नहीं करूँगा. मैं कॉन्टेस्ट नहीं करूँगा. ये जो मैंने पब्लिक बयान दे दिया है, इससे कुछ न कुछ डायरेक्शन साफ होती है. और बात ऐसी है कि एक बार अनाउंस करने के बाद फिर वो इशू रेज करने की कोई आवश्यकता है, ऐसे मुझे लगता नहीं. इशू आज का जो साल दो साल मेरे है, वो क्या आधा छोड़ दूँ? लोगों ने मुझे, मेरे पार्टी के साथियों ने मुझे पार्लियामेंट में भेजा है. पार्लियामेंट की टेन्योर मेरी ख़त्म हुई नहीं तो मैं कैसे इस्तीफा दे सकता हूँ, कैसे विड्रॉ हो सकता हूँ? मुझे जब मैंने कहा कि ये टेन्योर के बाद मैं कंटिन्यू करने वाला नहीं हूँ, तब तक मेरा फ़र्ज़ है कि वो टेन्योर जब तक लोगों ने मुझे भेजा है तब तक पूरी करना, उनकी सेवा करना, उनके लिए पार्टी के साथियों को जो कोई सहायता कर सकते हैं वो करना, ये मेरा काम है और मैं कर रहा हूँ.
राज्यसभेवर खासदार असलेल्या शरद पवारांचा दोन वर्षांचा कार्यकाळ बाकी आहे. त्याचाच उल्लेख करताना त्यांनी आपण त्यानंतर निवडणूक लढवणार नसल्याची घोषणा केली आहे. एकीकडे निवृत्तीचे संकेत देत असतानाच सोबतच मोरारजी देसाई यांचं उदाहरण देताना त्र्याऐंशीव्या वर्षी ते पंतप्रधान पदावर होते असंही ते म्हणाले. त्यामुळे पवार यांच्या या दोन वाक्यातून काय संकेत जात आहेत याची चर्चा आता रंगली आहे. पवार दोन वर्षानंतर राजकीय निवृत्ती घेतात की मोरारजी देसाई यांचं उदाहरण देऊन त्यांच्या मनात वेगळं काही सुरू आहे यावर आता चर्चा रंगली आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा.